नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण जवसाची चटणी बनवूया. पूर्वीचे आपले लोक वाटणामध्ये जवस कारळे घालून त्याच्या भाज्या बनवायचे. दररोज भाजीमध्ये जवस आणि कारळे घालायचे. आता वेळेनुसार लोकांना खूप घाई गडबड आहे. दररोज वाटणात जवस कारळं किंवा वाटणाची भाजी बनवणं शक्य नाही आहे. तर कमीत कमी आपण अशी मोठ्या प्रमाणात चटणी बनवून एका डब्यामध्ये भरून घरामध्ये ठेवू शकतो आणि जेवताना दररोज ही चटणी खाऊ शकतो. जवस आणि कारळे आपल्या शरीराला किती गुणकारी आहेत याचं महत्त्व तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. तर चला आज आपण जवसाची चटणी कशी बनवायची ते पाहूया. तर या ठिकाणी मी एक वाटी जवस घेतले. तर हे जवस माझ्या शेतातलं आहे. हे पहा, जवस असं असतं. आपल्या शरीराला हे खूप गुणकारी असतं. तर सर्वात प्रथम जवसमध्ये कचरा असतो, बारीक बारीक खडे असतात, त्यामुळं मी याला आधी पण स्वच्छ चाळून साफ करून घेतले आणि पुन्हा जवस कसं स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे ते तुम्हाला दाखवते. तर अशी छोट्या छिद्राची चाळणी घ्यायची, त्यामध्ये जवस ओतायचं आणि याला चाळून घ्यायचं. असं चाळल्यामुळं जवसातले जे छोटे छोटे मातीचे कण खडे असतात ते असे खाली गळल्या जातात. व्यवस्थित याला पाकडून घ्यायचं, यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा. तर हे पाहे जवस मी किती छान स्वच्छ साफ करून घेतलेत. पुन्हा मी यांना आता वाटीमध्ये काढून घेतले. चटणी बनवण्याआधी आपल्याला ह्या जवसांना चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आता जवस भाजण्याआधी पहा किती चपटे चपटे आकाराने दिसत आहेत आणि भाजल्यावर हे छान असे फुगल्या जातात. तर मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये हे जवस घातलेत आणि गॅस एकदम बारीक ठेवला आहे, कारण फुल किंवा मध्यम गॅसवर जवस भाजायचे नाही येतं, त्यांना भाजायला जास्त वेळ लागत नाही. फुल गॅसवर भाजले तर ते करपल्या जातात, त्यामुळं बारीक गॅसवर एक 3 ते 4 मिनिटात हे जवस छान भाजल्या जातात. हे जवस असे वरती उडताना दिसत आहे, चटचट आवाज येतोय आणि मस्त असे फुगलेले आहेत. हे पहा, छान सुगंध येतोय, यावरून ओळखू शकता की जवस चांगले भाजलेत. मी आता गॅस बंद केलाय. हे जवस तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा किती असे फुगलेले आहेत. जवस छान खरपूस भाजले की मस्त फुगल्या जातात आणि त्यांची टेस्टसुद्धा बदलल्या जाते. आता हे जवस मी मोठ्या ताटलीत ओतून घेतलेत, कारण पटकन थंड होण्याकरता. गरम गरम यांना वाटायचं नाहीये. थंड झाल्यावर मी यांना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते.
हे पहा, आता मिक्सरला आपण ही चटणी बनवून घेतोय. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्याला पण तुम्ही ही कुटून घेऊ शकता. जास्त वेळ लागत नाही यांना कुटायला. थोडंसं मी मिक्सरला यांना फिरून घेतले. खूप जास्त बारीक नाही करायचं, आबडधोबड बारीक केले. आता याला बारीक केल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. त्यानंतर एक छोटी वाटी म्हणजे 3-4 चमचे लाल तिखट. तर ही बॅडगी मिरची आहे, याने रंग छान येतो परंतु चवीला कमी तिखट आहे, त्यामुळं मी भरपूर घातली. आणि एक 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, लसूण थोडा जास्त घालायचा, त्यामुळं चटणीला चव छान येते. पुन्हा मी मिक्सरला याला फिरून घेतले. हे छान असं एकजीव मिक्स झाले. हे पहा, खूप जास्त पण हिला बारीक नाही करायची, थोडीशी अशी रवेदार बारीक करून घ्यायची. खूप बारीक केलं तर जवसाला तेल सुटेल आणि याची पापडी तयार होईल, ती चटणी खायला एवढी टेस्टी लागत नाही. त्यामुळं रवेदार मी बारीक करून या प्लेटमध्ये काढून घेतले. तर आपली जवसाची चटणी तयार आहे. आता ही थंड झाली की स्वच्छ कोरड्या डब्यात भरून ठेवा. अगदी महिनाभर व्यवस्थित राहते, खराब होत नाही आणि दररोज जेवणामध्ये तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर तुम्ही वांग्याचं बटाट्याचं भरीत केलं तर त्यावर ही चटणी घालून ते भरीत बनवून पहा, खूप जबरदस्त लागतं. आता ही चटणी कशी खायची दाखवते तुम्हाला. वाटीत थोडी चटणी काढली, त्यामध्ये असं तेल घालायचं. जेवणाआधी आपल्याला 10-15 मिनिट तेलामध्ये ही चटणी मिक्स करून ठेवायची, म्हणजे छान मुरल्या जाते. गरमागरम चपाती, पुरी, भाकरी जेवणासोबत खूपच टेस्टी लागते. एकदा तुम्ही हा बेत नक्की करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. मुलांच्या टिफिनला पण पोळीसोबत तुम्ही ही चटणी देऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब करा आणि हो, इन्स्टावर सुद्धा मराठी सुगरणला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.